नमस्कार. प्रलंबित, अंशतः व ओनर काउंटची लिस्ट कशी पाहावी हे सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. याकरिता सर्वप्रथम खाली दिलेल्या लिंकचा वापर करा. सहाय्यक स्तरावरील उर्वरित पीक पाहणी अहवाल पाहण्यासाठी व्हिडिओत दर्शविल्याप्रमाणे कार्यवाही पूर्ण करावी. त्यानंतर तुम्ही या स्क्रीनवर याल. येथे चार पर्याय दिसतील, त्यापैकी डिजिटल क्रॉप सर्व्हे अहवाल यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही या पेजवर याल. येथे खातेदार निहाय पीक पाहणी अहवाल, सहाय्यक स्तरावरील पीक पाहणी अहवाल व एकत्रित पीक पाहणी अहवाल असे तीन पर्याय दिसतील. त्यापैकी खातेदार निहाय पीक पाहणी अहवाल यावर क्लिक करा. हंगाम निवडा, विभाग निवडा, जिल्हा निवडा, तालुका निवडा व गाव निवडा व पीक पाहणी अहवाल यावर क्लिक करा. शेतकरी स्तरावर पीक पाहणी झालेले व प्रलंबित खातेदार अहवाल या टॅबवर क्लिक केल्यास आपल्याला पूर्णतः प्रलंबित खातेदार, अंशतः प्रलंबित खातेदार, पूर्णतः झालेले खातेदार असे तीन पर्याय दिसतील. यामध्ये पूर्णतः प्रलंबित खातेदार हे पांढऱ्या बॅकग्राऊंडमध्ये दिसेल की ज्यांची पीक पाहणी अद्याप झालेली नाही व अंशतः प्रलंबित खातेदार हे पिवळ्या बॅकग्राऊंडमध्ये दिसेल की ज्यांनी पीक पाहणी ही अंशतः केलेली आहे, म्हणजे संपूर्ण क्षेत्रामध्ये पीक पाहणी केलेली नाही व पूर्णतः झालेले खातेदार हे हिरव्या बॅकग्राऊंडमध्ये दिसेल की ज्यांनी संपूर्ण क्षेत्रामध्ये पीक पाहणी केलेली आहे. तरी संबंधित माहिती पाहून पांढऱ्या व पिवळ्या रंगात दिसणारे खातेदार यांची उर्वरित पीक पाहणी संबंधित सहाय्यक व तलाठी यांनी करून घेणे आवश्यक आहे. धन्यवाद.